ही कशाची फुलं आहेत तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती, आता प्रत्येक भागात असते असं नाही. तर ही आहेत कुडव्याची फुलं, वास पण छान येतो. तर याची भाजी खाल्ली जाते, कुडवा आणि बाहवा माहिती आहे ना. तर बाहव्याची पिवळी असतात आणि कुडव्याचीही पांढरी असतात. हे बघा, अगदी ते मोगऱ्याची फुलं असतात ना तसेच फुलं आहेत. तर याची भाजी खाल्ली जाते. तर बघायची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. मी कधी बनवली नाही, पण आमच्या भागामध्ये बनवतात आणि आवडीने खातात. आणि हंगामी ज्या काही भाजीपाला मिळतात, मग ते रानातली असो वनातली असो, तर ती खाल्ली जाते. तर रुद्रांशचे पप्पा पण खातात की नाही मला तेवढं माहीत नाही, म्हणून मी थोडीच बनवणार आहे आणि थोडे फुलं सुकवणार आहे. सुकवतात सुद्धा, पावसाळ्यामध्ये सुकवलेल्या फुलाची सुद्धा छान अशी भाजी लागते आणि आवडीने खातात. यांच्या शेंगांची सुद्धा भाजी खाल्ली जाते. तर मी आज बनवणार आहे कुडव्याच्या फुलाची भाजी. तर भाजी मध्ये काही असतील, म्हणजे फुलांमध्ये काही असतील पानं वगैरे, ते सगळं असं निवडून घेणार आहे आधी आणि मग बनवूया. कशा पद्धतीने बनवतात, काय करतात ते तुम्हाला प्रोसिजर मी सांगतेच. तर आता फुलं मी नीट करून घेते आणि एवढ्याच फुलाची भाजी करणार आणि एवढे फुलं सुकवून घेणार, नंतर कधीतरी करता येते आपल्याला. तर ही आहेत कुडव्याची फुलं.
कुडव्याची फुलं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे काडी कचरा काही धूळ वगैरे राहते ती सगळी निघून जाते. तर मी ते फुलं छान स्वच्छ धुवून घेते. आणि असंही कुठलाही भाजीपाला असो, आपण स्वच्छ धुवून नंतरच त्याला भाजीमध्ये किंवा क जेवणामध्ये वापरलं पाहिजे. तर स्वच्छ धुवून झालेले आहेत, आता आपण शिजवण्यासाठी पाणी घालूया.
आता मी फुलांमध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चांगलं उकडी येऊ द्यायची, म्हणजे जो कडवटपणा असेल तो निघून जाणार. आणि नंतर दोन चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. चांगली उकडी येऊ द्यायची आधी तर, आणि उकडी आल्यानंतर आपण दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे जो काही कडवटपणा असतो फुलांमध्ये तो निघून जातो. कारण ना फुलं जरा कडवट अशी असतात याची, आणि त्याच्यामुळे भाजी पण कडवट लागतो म्हणून. आणि काही काही लोकं गूळ वगैरे टाकतात, पण नाही, चांगलं उकडू द्यायचं, म्हणजे त्याचा जो रस असतो तो चांगला व्यवस्थित निघून जातो, कडवटपणा निघून जातो. मग दोन चार पाण्याने धुवायची आणि नंतर भाजी फोडणी द्यायची. तर वेगळी पद्धत आहे भाजी करायची. आता वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करत असतील, तर मी कधी केली नाही, पण मी आई वगैरेला विचारली तर त्यांनी म्हणाले की अशा पद्धतीने करतात. तर मी करून बघते आता आणि तुम्हाला पण दाखवते कशा पद्धतीने करतात आमच्या भागामध्ये.
कुडव्याची फुलं शिजत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करते. तर कांदे चांगले मोठ्या साईजचे तीन चार कांदे घेतलेले आहेत. कुडव्याच्या फुलाच्या भाजीमध्ये कांदे जरा जास्त घ्यायचे, म्हणजे कांद्याचा जो गोडपणा असतो तो फुलांचा जो कडवटपणा असेल त्याला मारून टाकतो. जरी आपण चांगलं शिजवलं, स्वच्छ धुवून घेतलं तरीसुद्धा थोडाफार असा कडवटपणा असतो तो निघून जातो. काही लोक गूळ साखर टाकतात, पण अजिबात गूळ साखर टाकायची गरज नाही. कांदे जरा जास्त टाकायचे आणि भाजी छान अशी परतून घ्यायची, ज्याप्रमाणे आपण भुर्जी करतो एकदम सुकी तशा पद्धतीने फुलाची भाजी करायची, म्हणजे चव दुप्पट वाढते आणि खूप छान भाजी झाली होती. तुम्हाला काय सांगू, पहिल्यांदाच खाल्ली मी, पण खूप सुंदर झाली होती.
ते तुम्ही बघू शकता फुलाचा फुलाचा रस निघाला, त्याच्यामुळे पाण्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. म्हणजे जो कडवटपणा असतो, तुरटपणा असतो तो सगळा निघून जातो आणि मग भाजी फोडणी द्यायची. तर चांगलं असं उकळून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि तोपर्यंत तर गरम पाण्यातच ठेवणार आहे, म्हणजे प्रोसिजर जी काही असेल ते सुरूच राहणार आहे. चला गॅस बंद करूया. आणि असा काळपट कसं पाणी निघाला जरासं असं वेगळं तपकिरा कलरचा, तर हा कडवट पाणी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे शिजलेले आहेत आपले फुलं आणि पाण्याचा कलर पण कसा चेंज झाला आहे. जो फुलाचा अर्क आहे, रस आहे तो निघालेला आहे, जो कडवटपणा आहे तो निघालेला आहे.
शिजवल्यामुळे फुलं गरम होती तर त्याच्यामध्ये मी गार पाणी ओतलं आणि मग स्वच्छ धुवून घेतलं. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही, जो तपकिरी रंगाचा कलर पूर्णपणे जात नाही आणि स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत चांगलं असं व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. शिजल्यानंतर तर फुलं फुलासारखी दिसत नाही, जरा वेगळीच दिसतात. तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने दिसतात, असं वाटतच नाही की ती फुलं आहेत, कारण फुलांमध्ये सुकलेली पण फुलं होती, थोडीफार म्हणजे कोमेजलेली फुलं होती आणि फ्रेश फुलं पण होती, म्हणून फुलं जरा मळकट कलरची पण दिसतात आणि व्हाईट कलरची सुद्धा दिसतात. तर अशा पद्धतीने बघा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून असं पाणी एकदम निथळून घ्यायचं, एकदम पाणी काढून घ्यायचं, म्हणजे अजिबात पाण्याचं प्रमाण राहता कामा नये. आणि राहिलं तरीसुद्धा मग आपण भाजी फोडणी दिल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे अजिबात पाण्याचं प्रमाण पाहिजे नाही भाजीमध्ये. जर पाण्याचं प्रमाण असेल तर कडवटपणा येतो भाजीला. शिजल्यानंतर पाणी पिळून घेतल्यानंतर फुलं एकदम थोडीशीच झाली, क्वांटिटी एकदम थोडीशी झाली, पण असू दे, दोघांना तर एकदम होऊनच जाणार बरोबर भाजी. चला आता मी भाजी फोडणी देते. भाजी फोडणी द्यायला काय काय घेतलेलं आहे तर इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण चवीपुरता. लाल मिरच्याच्या ऐवजी हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकतो आपण, पण लाल मिरच्यांमध्ये छान लागते भाजी. मिरची पावडरऐवजी लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या घ्यायचे कुडव्याच्या फुलांचा कुडव्याच्या फुलाच्या भाजीसाठी. आणि कांदे घेतलेले आहेत, जरा जास्त कांदे घेतलेले आहेत, तसंच तेलसुद्धा जरा जास्तच घ्यायचं ह्या भाजीला, म्हणजे भाजी आपली टेस्टी लागते. तर इथे जिरं टाकला, तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकला, नंतर टाकले मी कांदे. कांदे थोडेसे लालसर झाले, त्याच्यानंतर मी टाकला हे लाल मिरच्या, कापलेल्या लाल मिरच्या टाकल्या, त्या पण छान अशा परतवून घेतल्या. आणि खरं म्हणजे ज्या काही हंगामी भाजीपाला मिळतो त्या भाजीपाला कधी ना कधी खाव्या. त्याचप्रमाणे बहाव्याच्या फुलाची सुद्धा भाजी केली जाते, ते तर आरोग्यदृष्ट्या हेल्दीच असते. तसंच कुडव्याच्या फुलाची भाजीसुद्धा औषधीय गुणधर्म असतात, बहाव्याच्या फुलामध्ये सुद्धा औषधीय गुणधर्म असतात. तर बरेच लोक खातात, आवडीने खातात. आणि जंगलगावामध्ये किंवा जंगलामध्ये तर हे सहजच उपलब्ध होतात, अजिबात पैसे वगैरे द्यावं लागत नाही. तरीसुद्धा काही काही लोकं काय करतात, जंगलातून तोडून आणतात आणि मार्केटमध्ये विकायला बसतात. म्हणजे जे लोकं खातात, ते घे त्यांच्याकडून विकत घेऊन खातात, आवडीने खातात. कांदा मिरच्या परतल्या, त्याच्यानंतर चवीपुरता हळद टाकला, चवीपुरता मीठ टाकला आणि फुलं टाकून दिले आणि चांगलं परतून घ्यायचं. फुलं टाकतानाच जरा गुठळ्या पडलेल्या असतात ना फुलाची, जेव्हा आपण पिळून काढतो त्यावेळेस असे मोकळे मोकळे करून टाकायचे, म्हणजे भाजीमध्ये इझिली मिक्स होतो, जास्त चम्मच हलवायची काही गरज नाही. तर बघा आता चांगलं मिक्स करून घेते मी भाजीमध्ये आणि थोडंफार तर क प्रमाण असेलच पाण्याचं, जेव्हा आपण पिळून काढतो त्यावेळेस पूर्णपणे पाणी निघत नाही, तर पाच दहा मिनिट पाच सात मिनटं चांगलं एक्स्ट्रा परतून घ्यायचं, म्हणजे जो काही पाण्याचं प्रमाण असेल तो सगळं निघून जातो आणि मस्त मोकळी मोकळी अशी भाजी होते. ज्याप्रमाणे अंड्याची भुर्जी मोकळी मोकळी होते तशा पद्धतीने भाजी होते आणि खूप छान लागते, नक्की करून बघा. आता प्रत्येकाच्या भागामध्ये किंवा एरियामध्ये खातात आणि ही झाडं बघायला मिळतात असं नाही, पण आमच्या विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागामध्ये तर ही झाडं असतातच असतात जंगलामध्ये, तर आवर्जून खातात गावखेड्यातील लोकं.
हे बघा, तयार आहे आपली मस्तपैकी कुडव्याच्या फुलाची भाजी, एकदम सुकी सुकी आणि अंड्याच्या भुर्जीसारखी. वास तर इतका छान येतो की तुम्हाला काय सांगू. पण जेवणाची अजून वेळ झालेली नाही, तर आम्ही जेवणारच आहे. तर खूप छान, मी तर पहिल्यांदा बनवली, खाल्ली पण नाही, पण आमच्याकडे खातात, बरेच लोक खातात आणि पूर्वीचे लोक तर मुद्दामून खात होते. आता मी गेली होती ना सासरी, त्यावेळेस माझे काके सासूनी पण बनवली होती, ते सांगत होते बनवली म्हणून. तर खूप छान लागते कुडव्याच्या फुलाची भाजी म्हणतात. मी खाल्लं नाही तर खाऊन पण बघणार आहे आणि कसं वाटते ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने केली जाते, पण वास एकदम भारी लाग वास येतो आहे छान.